मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की कोणत्याही विभागाला तक्रार कशी करावी याबद्दल माहिती. पण काही नागरिकांना संबंधित विभागामध्ये तक्रार केल्यानंतर सुद्धा त्यांच्या तक्रारींना दुर्लक्षित केले जाते किंवा उत्तर दिले जात नाही. तर अशा वेळेस काय करावा असा प्रश्न नागरिकांना पडतो. तर मंडळी, यासाठी म्हणूनच आपण आज दप्तर दिरंगाई कायदा 2006 बद्दल माहिती पाहणार आहोत. यामध्ये या कायद्याची विविध महत्त्वाची कलमे कोणती आहेत, दप्तर दिरंगाई कायद्यामध्ये अर्ज कसा करावा आणि इतर महत्त्वाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी निलेश, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, माहिती अधिकार कायदा 2005 अधिक मजबूत किंवा प्रभावी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने अभिलेख व्यवस्थापन कायदा म्हणजेच पब्लिक रेकॉर्ड ॲक्ट व दप्तर दिरंगाई कायदा म्हणजेच office disgorgement act असे दोन महत्त्वपूर्ण कायदे मंजूर केलेले आहेत. हे कायदे महत्त्वपूर्ण कसे? समजा एखादा शासकीय कर्मचारी त्याची शासकीय कर्तव्य पार पाडताना विलंब लावतो किंवा एखाद्या नागरिकाची फाईल ही महिनोमहिने थांबून ठेवतो, तर पुढे काय करायचे यावर उत्तर म्हणून अशा कर्मचाऱ्यांच्या गैरव्यवहाराबद्दल त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत शिस्तभंगाची कारवाई करण्याची तरतूद आहे. मंडळी, दप्तर दिरंगाई कायदा हा 12 मे 2006 रोजी राज्यपालांच्या संमतीने लागू करण्यात आला. मंडळी, शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध करण्यासाठी या कायद्यामध्ये महत्त्वाच्या तरतुदी किंवा कलमे मांडण्यात आलेली आहेत. याची PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. मंडळी, जर तुम्ही एखाद्या शासकीय अधिकाऱ्याला अंतर्गत अर्ज करून सुद्धा तो तुमच्या अर्जाला दाद देत नसेल म्हणजेच उत्तर देत नसेल, तर मात्र तुम्ही शासकीय कर्तव्य पार पाडण्यास होणाऱ्या विलंबनास प्रतिबंध अधिनियम 2005 यालाच दप्तर दिरंगाई कायदा असे म्हणतात. या कायद्याच्या कलम 10चे उल्लंघन केल्याबाबत त्या अधिकाऱ्यावर आणि त्याच्या वरच्या जे कोणी मंडळ निरीक्षक असतात त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी तुम्ही तुमच्या विभागाच्या प्रधान सचिव, विभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना तक्रार दाखल करा. सदर तक्रार ही पोस्टाने किंवा स्वतः संबंधित कार्यालयामध्ये जाऊन सबमिट करावी. त्यानंतर मंडळी, त्या दाखल केलेल्या तक्रारीवर कारवाईबाबत माहिती व पाठपुरवठा संबंधित माहिती ही त्या संबंधित ऑफिसमधून वेळोवेळी घ्या. मंडळी, दप्तर दिरंगाई कायदामधील कलम 10 या तरतुदीनुसार प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने त्यांच्याकडे आलेल्या अर्जावर 7 दिवसाच्या आतमध्ये कारवाई करणे अपेक्षित असते. तसेच 45 दिवसाच्या आत तो अर्ज निकाली काढायचा असतो. अशी महत्त्वाची तरतूद दप्तर दिरंगाई कायद्यामध्ये दिलेली आहे. मंडळी, दप्तर दिरंगाई कायद्याबद्दल शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी अर्ज कसा करावा याबद्दलचा नमुना अर्ज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती उपलब्ध करून दिलेला आहे, तिथे तुम्ही जाऊन डाउनलोड करावा. मंडळी, एक लक्षात घ्या, हा अर्ज तुम्हाला तेव्हाच करायचा आहे जेव्हा एखादा शासकीय अधिकारी तुमची एखादी फाईल पास करण्यासाठी विलंब लावत असेल आणि तुम्ही अंतर्गत अर्ज करून सुद्धा त्याला अधिकारी उत्तर देत नसेल तरच दप्तर दिरंगाईबद्दल शिस्तभंगाची कारवाई करण्याचा अर्ज तुम्हाला करायचा आहे. तसेच या अर्जासोबत तुम्ही या आधी केलेले निवेदन अर्ज या अर्जाला जोडून संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठवायचे आहेत. मंडळी, नागरिकांची कामे जलद गतीने होण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 15 फेब्रुवारी 2018 रोजी zero pendency and daily disposal ही कार्यपद्धती सर्व राज्य शासनाच्या शासकीय कार्यालयामध्ये राबविण्यात आलेली आहे. नंतर यामध्ये होतं काय, तर राज्य शासनाच्या वेगवेगळ्या विभागातील प्रलंबित अर्ज हे दिलेल्या वेळेमध्ये निकाली काढणे आणि त्याच्यावरती ॲक्शन घेणे यासाठी एक निश्चित वेळ मर्यादा करण्यात आलेली आहे. समजा जर तुमचा अर्ज हा बोर्ड, सर्कल, डिस्ट्रिक्ट किंवा इतर कोणत्याही ऑफिस लेवलमध्ये असेल तर त्या विभागाने ठरवून दिलेल्या वेळेमध्येच तो अर्ज निकाली काढावा लागतो. तुम्ही पाहू शकता दिलेल्या चार्टमध्ये त्या विभागाचा त्या विभागाची वेळ मर्यादा किंवा काळ मर्यादा ही दिलेली आहे. त्या काल मर्यादानुसारच संबंधित अधिकाऱ्यांना तुमचा अर्ज हा दिलेल्या वेळेमध्येच मंजूर किंवा रिजेक्ट किंवा त्यावर कोणतीही ॲक्शन त्या दिलेल्या वेळेमध्येच ही घ्यावी लागते. तर मंडळी, ही होती आजच्या व्हिडिओची महत्त्वपूर्ण माहिती. जाता जाता सर्व शासकीय अधिकाऱ्यांना माझे एवढेच सांगणे आहे की संबंधित अर्जदारांशी नेहमी प्रामाणिकपणे व्यवहार करून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. शेवटी भारताच्या संविधानाने तुम्हाला नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरताच त्या पदावरती बसविले आहे आणि नागरिकांना सुद्धा शासकीय कर्मचाऱ्यांचा आदर व सन्मान करावा, जेणेकरून तुमच्या कामांना अडथळे येणार नाहीत, हीच अपेक्षा आहे. मी आशा करतो मंडळी, हे महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.